तर बिग बॉसच्या घरामध्ये खूप मोठी भांडणं झालेली आहेत. पहिलं भांडण झालेलं आहे प्रभू आणि सागर कारंडे याचं. जो बिग बॉसचा प्रोमो आला आहे तुम्ही पाहिला असेल आणि त्या प्रोमोमध्ये काय झालं आहे तर प्रभू आणि रुचितामध्ये वाद चालू आहे, पण सागर कारंडे मध्ये पडून प्रभूवरती ओरडत आहेत. पण यामागची पार्श्वभूमी काय आहे, तुम्ही जर का प्रोमो बारीक नजरेने पाहिला तर तुम्हाला दिसेल प्रभू जो इशारे करत आहे भांडणामध्ये ते इशारे कुठं तर सागर कारंडेला आवडलं नाही. म्हणजे प्रभूने ज्या पद्धतीने टी शर्टच्या आतमध्ये हात घालून जे काय रुचिताला चिडवण्याचा प्रयत्न केलेला आहे किंवा जी भाषा वापरलेली आहे ती सागर कारंडेंना आवडली नाही आहे, म्हणून सागर कारंडे प्रभूवरती ओरडताना दिसत आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर सागर कारंडेने ऑलरेडी जे आहे त्याची टीम बदललेली आहे आणि तो टोळीमध्ये गेलेला आहे. काल त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की आम्ही तुमच्याच बाजूने आहे, फक्त या लोकांना दाखवत नाही आहे आणि त्यांनी ऑलमोस्ट टीम चेंज केलेली आहे. त्यामुळे रुचिताला जर का कोणी बोलत असेल तर सागर कारंडेला राग येणं स्वाभाविकच आहे. पण ही पहिलीच वेळ नाही आहे. घरामध्ये सागर कारंडेला काही चुकीचं दिसलं तर तो नेहमीच आवाज चढवताना आपल्याला पाहायला मिळतो. याआधी त्याने तन्वीच्या बाबतीत असं केलं होतं, त्याच्यानंतर रुचितावरती जे आरोप लावले जात होते आणि त्याच्याकडनं वदवून घेतलं जात होतं की तू शपथ घे घरच्यांची आणि सांग तू चोरी केली की नाही, त्यावेळेसही त्याने आवाज उचलला होता. म्हणजे प्रत्येक वेळेस सागर कारंडेने एक स्टँड घेतलेला दिसून येतोय. आता प्रभूबरोबर त्याचा वाद झालेला आहे. या वादामध्ये कोण चुकीचं आहे कोण बरोबर आहे हे संध्याकाळी आपल्याला समजणार आहे. पण आता सध्या तर असंच आहे की प्रभू आणि सागर कारंडेचा जोरदार वाद झाला आहे आणि सागर कारंडे प्रभूवरती ओरडताना दिसत आहे. नक्की काय झालंय हे संध्याकाळी आपण एपिसोडमध्ये पाहूया. तोपर्यंत इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.